amravati शहराला आगामी पन्नास वर्षापर्यंत मुबलक पाणी पुरवठा करणारी अमृत दोन amravati वाढीव पाणी पुरवठा योजना आठशे पासष्ट पूर्णांक सव्वीस कोटीची योजना मंजूर करून आणणाऱ्या विकासाच्या भगीरथ amravati vidhansbhaच्या आमदार सुलभा संजय खोडके यांनी आता शहरातील भुयारी गटार योजनेच्या कामांना गती देण्याचे नियोजन केले आहे. मागील अमृत टप्पा एक अंतर्गत रखडलेल्या amravati शहर भुयारी गटार योजनेची कामे आता केंद्र पुरस्कृत अमृत टप्पा दोनच्या एक हजार सातशे अठरा कोटींच्या सुधारित कृती आराखडा यामध्ये समाविष्ट करून तसा प्रस्ताव शासनाकडे पाठविण्यात आला आहे. नजीकच्या काळात प्रस्ताव मंजूर करून आणून amravati शहरात भु-, भुयारी गटार योजनेच्या कामांना गती देणार असल्याचा मनोदय नवनिर्वाचित आमदार सुलभा संजय खोडके यांनी व्यक्त केला. amravati शहरात रखडलेल्या भुयारी गटार योजनेकरिता उच्च न्यायालयात रिपिटिशल रिपिटिशनल याचिका स्वीकृत झाली असल्याच्या बातम्या शहरातील विविध वृत्तपत्रातून प्रकाशित झाल्यानंतर आमदार सुलभा खोडके यांनी प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकातून शहरातील भुयारी गटार योजनेसंदर्भातील सध्याची वस्तुस्थिती याबाबत अवगत केले आहे. केंद्र पुरस्कृत अमृत अभियान अंतर्गत टप्पा एक योजना सन दोन हजार अठरा मध्ये मंजूर झाली. यात निधी अभावी ही थंडबस्त्यात गेली होती. या दरम्यान वर्ष दोन हजार एकोणीस मध्ये amravati vidhansbha मतदारसंघातून निवडून आल्यानंतर आमदार सुलभा खोडके यांनी गेल्या सहा डिसेंबर दोन हजार एकोणीस रोजी अमृत एक अंतर्गत पाणी पुरवठा व भुयारी गटार योजनेसंदर्भात मजिप्रा कार्यालयात आढावा बैठक घेतली होती. यात केंद्र पुरस्कृत अमृत अभियान अंतर्गत टप्पा एक योजना संदर्भात माहिती विचारण्यात आली असता तत्कालीन उपविभागीय अभियंता यांनी अमृत टप्पा एक अंतर्गत शहर भुयार गटार योजनेचे अठ्ठावीस टक्के कामे पूर्ण झाले व वीस पूर्णांक एकतीस कोटी इतका निधी खर्च झाल्याची माहिती दिली. योजनेच्या वित्तीय आकृती बंधनानुसार amravati महानगरपालिकेचा सौहिस्सा निधी अभावी योजनेचे उर्वरित कामे हाती घेणे शक्य नसल्याने सुद्धा मजिप्रा अभियंत्यांनी सांगितले होते. तसेच या योजनेत काही तांत्रिक बदल झाल्याने कामे प्रलंबित असल्याची माहिती सुद्धा मजिप्रा अभियंत्याकडून देण्यात आली. तदनंतर आमदार सुलभा खोडके यांनी मागील पंचवीस एप्रिल दोन हजार बावीस रोजी मजिप्रा कार्यालयात बैठक घेतली असता भुयारी गटार योजनेवर मंथन करण्यात आले.
यावेळी अमृत एक भुयार गटार योजनेत शहराची वाढत्या लोकसंख्येची अनुमान लक्षात घेता योजनेचे आयुर्मान संदर्भात सुद्धा नियोजन नसल्याने ही योजना आगामी दृष्टीने परिपूर्ण नसल्याचे सुद्धा बैठकीत समोर आले होते. या योजनेसाठी amravati मनपा आपला स्वहिस्सा देऊन शकत नसल्याने योजना पूर्ण नसल्याचा सुद्धा बैठकीत खल देण्यात आला होता. त्यामुळेच केंद्र पुरस्कृत अमृत दोनचा पथदर्शी प्रकल्प हाती घेऊन अमृत टप्पा एक amravati भुयार गटार योजनेतील उर्वरित कामांना अमृत टप्पा दोन मध्ये समाविष्ट करण्यात यावे. तसेच वर्ष दोन हजार चौपन्न पर्यंतची शहराची लोकसंख्या गृहीत धरून तसा परिपूर्ण प्रस्ताव तयार करण्याच्या सूचना सुद्धा आमदार सुलभा खोडके यांनी बैठकीतून दिल्या होत्या. त्यानंतर मजिप्रा प्रशासनाच्या वतीने आमदार सुलभा खोडके यांच्या मागील दोन बैठकांमध्ये दिलेल्या सूचनांच्या संदर्भान्वये परिपूर्ण प्रस्ताव शासनाकडे सादर करण्यात आला. अशातच दरम्यान काळात आमदार सुलभा खोडके यांनी amravati शहराला आगामी पन्नास वर्षापर्यंत मुबलक पाणी पुरवठाची सोय व्हावी म्हणून अमृत दोन amravati वाढीव पाणी पुरवठा योजना आठशे पासष्ट पूर्णांक सव्वीस कोटीची योजना शासनाकडून मंजूर करून आणली. अमरावतीकरिता एकाच वेळी दोन योजना प्रस्तावित करण्यात आल्या, मात्र राज्य शासनाकडून एका वेळी एका मतदारसंघाकरिता केवळ एकच योजना कार्यान्वित करता येऊ शकते असा नियम असताना यामुळेच केंद्र पुरस्कृत अमृत दोन अभियान अंतर्गत गठीत करण्यात आलेल्या राज्यस्तरीय तांत्रिक समिती या बैठकीत एक योजना म्हणजेच अमृत दोन amravati वाढीव पाणी पुरवठा आठशे पासष्ट पूर्णांक सव्वीस कोटीची योजना मान्य करण्यात आली. केंद्र सरकारकडे शिफारस करून योजनेला मंजुरी देखील देण्यात आली. त्यामुळे केंद्र पुरस्कृत अमृत दोन मध्ये भुयारी गटार योजनेचा प्रस्ताव थोडा प्रलंबित राहिला होता, पण पुढील काळात ही योजना सुद्धा कार्यान्वित करता येत असल्याने आमदार सुलभा खोडके यांचा पाठपुरावा सुरूच होता. अमृत दोन अभियान अंतर्गत भुयारी गटार योजना ही amravati महानगरपालिकेच्या स्वहिस्स्यातून कार्यान्वित करणे शक्य नाही. त्यामुळे अमृत दोन वाढीव पाणीपुरवठा योजनेप्रमाणेच केंद्र सरकार, राज्य सरकार व मजिप्रा असा योजनेचा वित्तीय आकृतीबंध प्रत्येकी तेहतीस टक्के वाट्यातून ही भुयारी गटार योजना प्रकल्प सुद्धा पूर्णत्वास आणण्याचा आमदार सुलभा खोडके यांना मनोदय आहे. म्हणूनच वर्ष दोन हजार चोवीसच्या amravati vidhansbha मतदारसंघाच्या निवडणुकीत दुसऱ्यांदा निवडून येताच सर्वप्रथम अमृत दोन amravati भुयार गटार योजनेच्या गती देण्याच्या या नुकतीच गेल्या दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मजिप्रात बैठक घेण्यात आली. या बैठकीत आमदार सुलभा खोडके यांनी योजनेच्या सद्यस्थितीची माहिती विचारणा केली. मजिप्रा उपविभागीय मजीप्रा उपविभागीय अभियंता स्वप्नील शेंडे व शाखा अभियंता शिवा कुलट यांनी माहिती दिली की अमृत टप्पा योज अमृत टप्पा एक योजनेच्या प्रस्तावामध्ये तांत्रिक बदल उद्भवल्याने मागील दोन बैठकांमध्ये आमदार सुलभा खोडके यांनी दिलेल्या सूचनांच्या संदर्भान्वये केंद्र पुरस्कृत अमृत टप्पा दोन अभियानांचा सुधारित कृती आराखडा तयार करण्यात आला. प्रस्तावाची एकूण किंमत एक हजार सातशे अठरा कोटी इतकी असून सदरचा प्रस्ताव वरिष्ठ कार्यालयास मंजुरीस्तव मंजुरीस्तव सादर करण्यात आला आहे. तसेच अमृत एक amravati शहर भुयार गटार योजनेच्या कामांचा समावेश हा अमृत टप्पा दोनच्या सुधारित कृती आराखड्यामध्ये करण्याबाबत प्रधान सचिव नगर विकास विभाग मंत्रालय मुंबई यांना दिनांक बावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये पत्रांद्वारे विनंती करण्यात आली असल्याची सुद्धा बैठकीत सांगण्यात आले. अमृत दोन योजना amravati शहराची संभाव्य पुढील तीस वर्षांची वाढ गृहीत धरून सन दोन हजार चौपन्न पर्यंत हा वर्षाकरिता संकल्पित करण्यात आली आहे. यावर अमृत टप्पा दोनचा सुधारित कृती आराखडा मंजूर झाल्यानंतर योजनेची उर्वरित कामे करणे शक्य होणार असल्याचे आमदार सुलभा खोडके यांनी अमृत टप्पा दोनच्या एक हजार सातशे अठरा कोटीचा सुधारित कृती आराखडा यात amravati शहर भुयार गटार योजनेचा समावेश करण्याकरिता शासनाकडे आवश्यक पाठपुरावा करण्यात येईल असे आश्वासित केले. ज्याप्रमाणे अमृत दोन amravati वाढीव पाणी पुरवठा मंजूर करण्यात आणली, आगामी काळात अमृत टप्पा दोन amravati भुयारी गटार योजनेच्या एक हजार सातशे अठरा कोटीच्या प्रस्ताव शासनाकडून मंजूर करून आणण्याकरिता आपण पुढाकार घेणार असल्याचे आमदार सुलभा खोडके यांनी सांगितले. सदर योजनेवर amravati महानगरपालिकेला कुठलाही हिस्सा भरावा लागणार नाही, कुठलाही भार पडणार नसून केंद्र सरकार, राज्य सरकार व मजीप्रा प्रशासनाकडून प्रत्येकी तेहतीस टक्के हिस्सा ठरवून व मजीप्राला सुद्धा शासनाकडून निधी उपलब्ध करून देण्याकरिता प्रयत्न करणार असून याकरिता अमृत दोन amravati भुयार गटार योजनेच्या नजीकच्या काळात पुरेपूरपणे अंमलात आणण्यात येईल असे आमदार सुलभा खोडके यांनी स्पष्ट केले. उच्च न्यायालयात रिपिटिशनल दाखल करणाऱ्या याचिकाकर्त्यांना आमदार सुलभा खोडके यांचे सडेतोड प्रत्युत्तर मिळाले. amravati शहर भुटा amravati शहर भुयारी गटार योजनेसंदर्भात उच्च न्यायालयात रिपिटिशनल दाखल करणाऱ्या याचिकाकर्त्यांना आमदार सुलभा खोडके यांनी सडेतोड प्रत्युत्तर दिले. याचिकाकर्ते हे वर्ष एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चार पर्यंत ते आमदार व राज्यमंत्री दर्जा असताना त्यांच्याच पक्षाचे मुख्यमंत्री होते. वर्ष दोन हजार चार ते दोन हजार नऊ पर्यंत पालकमंत्री व राज्यमंत्री असताना सुद्धा त्यांच्याच पक्षाचे मुख्यमंत्री सुद्धा होते. तदनंतर वर्ष दोन हजार नऊ मध्ये तदनंतर वर्ष दोन हजार चौदामध्ये ते पुन्हा आमदार झाले व कॅबिनेट दर्जाही मिळाला होता. तेव्हाही त्यांच्याच पक्षाचे मुख्यमंत्री होते. असे असताना याचिकाकर्त्यांनी काहीच पाठपुरावा का केला नाही? यावरून शहरातील स्वच्छता व जनतेच्या आरोग्याप्रती त्यांची अनास्था व्यक्त होत नाही का? वर्ष दोन हजार अठरामध्ये केंद्र पुरस्कृत अमृत अभियान टप्पा एक मंजूर करण्यात आली. यामध्ये amravati महानगरपालिकेला वर्ष दोन हजार एकोणीस पूर्वी आपला स्वहिस्सा देणे गरजेचे होते. परंतु amravati महानगरपालिकेची आर्थिक स्थिती लक्षात घेता महानगरपालिकेचा स्वनिधी प्राप्त न झाल्याने ही योजना बारगळली होती. तेव्हा amravati महानगरपालिकेवर योजनेचा भार न पडता शासनाकडून निधी मिळवण्याकरिता याचिकाकर्त्यांनी प्रयत्न करायला हवा होता, असा सवालही आमदार सुलभा खोडके यांनी उपस्थित केला आहे.